नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण यावेळी महागाई भत्त्यात होणार एवढी वाढ, सरकारने केले स्पष्ट, याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. अनेक दिवसांपासून महागाई भत्ता वाढीच्या प्रतीक्षेत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी आहे. वास्तविक जुलै 2024 पासून लागू होणाऱ्या महागाई भत्त्याची तारीख निश्चित करण्यात आली आहे आणि काही दिवसांनी ती जाहीर केली जाऊ शकते. नुकतेच सरकारने कर्मचाऱ्यांना UPSची भेट दिली होती. आता सरकारी कर्मचाऱ्यांना आणखी एक भेट देणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या आनंदाला सीमा राहणार नाही. सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3% वाढ करण्याची योजना तयार केली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार सरकार लवकरच DA वाढवण्याची घोषणा करू शकते. जुलै 2024 पासून लागू होणाऱ्या महागाई भत्त्याची तारीख देखील निश्चित करण्यात आली आहे. सप्टेंबर अखेरीस त्याची घोषणा होणे जवळपास निश्चित आहे. यासोबतच कर्मचाऱ्यांना थकबाकीही दिली जाणार आहे. सरकारच्या या भेटीमुळे कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाची लाट पसरली आहे. या दिवशी DA वाढीची घोषणा केली जाईल. केंद्रीय कर्मचाऱ्यांना लवकरच मोठी भेट मिळणार आहे, कारण सरकार लवकरच कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात वाढ करणार आहे. जुलै 2024 पासून लागू होणाऱ्या या महागाई भत्त्याची तारीख सरकारने निश्चित केली आहे आणि ती सप्टेंबरच्या शेवटच्या पंधरवड्यात जाहीर केली जाऊ शकते. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना लाभ मिळणार आहे. हे लक्षात घेण्यासारखे आहे की AICPI निर्देशांकाच्या जानेवारीपासून ते जून 2024च्या डेटावरून किती महागाई भत्ता वाढवता येईल हे शोधून काढले आहे. सातव्या वेतन आयोगांतर्गत वेतन घेणाऱ्या केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना त्याचा थेट लाभ मिळणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी 2024 पासून 50% महागाई भत्ता मिळणार आहे. जून महिन्यात AICPI निर्देशांकात 1.5 अंकांची वाढ झाली होती. त्यामुळे महागाई भत्त्याचे प्रमाणही वाढले आहे. महागाई भत्ता एवढ्याने वाढणार. गेल्या जानेवारी ते जून 2024 मधील AICPI index डेटावरून हे स्पष्ट झाले आहे की केंद्रीय कर्मचाऱ्यांना जुलै 2024 पासून महागाई भत्त्यात 3% वाढ मिळेल, कारण जून महिन्यात AICPI निर्देशांकात 1.5 अंकांची वाढ झाली होती. मे महिन्यात AICPI निर्देशांक 139.9 अंकांवर होता. तो वाढून 141.4 वर पोहोचला. यानंतर महागाई भत्ता स्कोअर 53.36 झाला. या आकडेवारीवरून यावेळी महागाई भत्ता 3% वाढ होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. या दिवशी DA जाहीर केला जाऊ शकतो. माहितीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता सरकार या महिन्याच्या अखेरीस म्हणजे सप्टेंबर 2024 पर्यंत जाहीर करू शकते, परंतु त्याची अंमलबजावणी जुलै 2024 पासूनच सुरू होणार आहे. जुलै ते सप्टेंबर या कालावधीतील रक्कम थकबाकी म्हणून दिली जाईल. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना सातव्या वेतन आयोगांतर्गत 53% महागाई भत्ता दिला जाईल. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अजेंड्यामध्ये त्याचा समावेश करण्यात आला असून केवळ औपचारिक घोषणा होणे बाकी आहे. सूत्रांवर विश्वास ठेवला तर 25 सप्टेंबर रोजी होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत महागाई भत्त्याची घोषणा केली जाऊ शकते. 3 महिन्यांची थकबाकीही दिली जाईल. मिळालेल्या माहितीनुसार सप्टेंबरच्या अखेरीस हा महागाई भत्ता निश्चितपणे जाहीर केला जाऊ शकतो. मात्र ते ऑक्टोबरच्या पगारासह कर्मचाऱ्यांना दिले जाईल. त्यामुळे कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांनाही 3 महिन्यांची थकबाकी मिळणार आहे. ही थकबाकी जुना महागाई भत्ता आणि नवीन महागाई भत्ता यातील फरक असेल. आतापर्यंत 50% DA आणि DR दिला जात होता, जो आता 53% होईल. अशा प्रकारे 3% थकबाकी भरली जाऊ शकते. कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता शून्य होईल का? कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याची गणना सुरू राहणार आहे. याबाबत कोणताही निश्चित नियम नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता शून्य होणार नाही. गेल्या वेळी जेव्हा आधार वर्ष बदलले होते तेव्हा हे घडले होते. सध्या आधारभूत वर्ष बदलण्याची गरज नाही आणि तशी शिफारसही आलेली नाही. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी पुढील गणना केवळ 50% पुढे केली जाईल. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.